मेळघाटातील ग्रामीण आदिवासी भागातील चुरणीपासून जवळपास 45 गावांचा समावेश आहे. यात जवळपास लहान मोठ्या खेडेगावातील नागरिक लाभ घेणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत वैद्यकीय व दंतरोग शस्त्रक्रिया शिबिराचे चुरणी ग्रामीण रुग्णालयात 14 मार्च ते 17 मार्च दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत मेळघाट क्षेत्रातील ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे अनेक बिमाऱ्यांचे इलाज व शस्त्रक्रिया मोफत केल्या जाईल. तसेच हर्निया, हायड्रोसिल, शरीरात मोठी लहान गाठ यावर शस्त्रक्रिया, स्त्री पुरुष नसबंदी शस्त्रक्रिया, कान नाक घसा रोग निदान व उपचार अशा अनेक आजारांचे निदान या शिबिरामध्ये केल्या जाईल, असे आवाहन चुरणी ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी सुमिता राजू दारसिंबे, सरपंचा, ग्रामपंचायत Churni, doctor Agarwal general surgeon, doctor Mendhe कान नाक घसा तज्ज्ञ, डॉक्टर प्रवीण मुरले अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर जामकर भूलतज्ज्ञ, डॉक्टर जावरकर बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर वर्मा वैद्यकीय अधिकारी ग्रामीण रुग्णालय चुरणी, वैद्यकीय चमू टीम व कर्मचारी ग्रामीण रुग्णालय चुरणी आदी यावेळी उपस्थित होते. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.